संजना नुकतीच एका मोठ्या मार्केटिंग कंपनीत जॉईन झाली होती. ती दिसायला गोऱ्या वर्णाची, स्लिम फिगर आणि बोलण्यात एक हटके आत्मविश्वास. संपूर्ण ऑफिस तिच्याकडे पाहतं, पण एक नजर एकदम वेगळी वाटायची, तिच्या बॉस समीर सर यांची. समीर छत्तीस वर्षांचा, tall, salt and pepper hairstyle, नेहमी परफ्यूममध्ये भरलेला आणि सडपातळ पण फिट. पहिल्याच आठवड्यात त्याने तिला त्याच्या केबिनमध्ये बोलवलं. "संजना, तुमची प्रेझेंटेशन पाहिली. मला तुमच्याशी थोडं वन ऑन वन बोलायचं आहे." ती आत गेली. दरवाजा बंद झाला. समीर सरचं लक्ष तिच्या केसांवरून तिच्या बोटांपर्यंत घसरत गेलं. तिच्या परफ्यूम आणि त्याच्या परफ्यूममध्ये एक सेन्शुअल टेन्शन निर्माण झाला. "तुम्हाला माहितीये का," तो म्हणाला, "तुमच्या बोलण्यात इतकं कॉन्फिडन्स आहे की तुमचं बोलणं ऐकताना मी कॉन्टेक्स्ट विसरून जातो." ती हसली, थोडं ब्लश केलं, पण मनातून एक स्ट्रेंज एक्साइटमेंट जाणवत होती. समीर सरने स्वतःहून एक गार कॉफी दिली आणि थोडं झुकून म्हणाला, "तुमचं बॉडी लँग्वेज खूप बोलकं आहे संजना, मी त्याचा अर्थ घेऊ का?" संजना शांत होती, पण तिच्या नजरेत एक परवानगी होती. तेवढ्यात समीर सरने तिचा हात हलकासा हातात घेतला. "खरं सांगू का, मी ही मीटिंगसाठी नाही बोलवलं." त्या केबिनमध्ये ब्लाइंड्स बंद होते, ए सी मंद चालू आणि दोघांच्याही मध्ये एक धुंद हवासं काहीतरी. त्याच दिवशी संजना आणि समीर संध्याकाळी उशिरापर्यंत ऑफिसमध्ये होते. पावसाची झड सुरू होती आणि सगळं ऑफिस रिकामं. तिने फायली घेऊन लिफ्टमध्ये पाऊल टाकलं. समीर सर मागून आले. लिफ्टमध्ये फक्त ते दोघंच आणि अचानक लिफ्ट थांबली. Power cut. Sanjana हलकीशी घाबरलेली, पण तिचे ओठ थरथरत होते, भीतीपेक्षा जास्त आतल्या अंगारामुळे. समीर सर तिच्या अगदी जवळ आला. त्याचा परफ्यूम आणि तिचा ओलसर हलकासा स्वेट मिक्स सुगंध. हवामध्येच एक सेन्शुअल वीज चमकली. "संजना, किती दिवस वाट पाहतो याची," तो कुजबुजला. ती हळूच म्हणाली, "तर मग थांबू नका सर, माझा श्वास आता टिकत नाहीये."
त्यानं तिला भिंतीवर टेकवलं.
एका हातात तिचा कमरेचा गाठ घट्ट पकडला, तर दुसऱ्या हातानं तिच्या बटनांकडे सरकत गेला. तिचा शर्ट उघडला.
त्याच्या नजरेसमोर आले तिचे घट्ट सावरलेले सौंदर्य, जणू त्याच्या हवसनेच तिला जपून ठेवलेलं होतं. तुझे हे आंबे मला सतत डोक्यात फिरतात संजना. तेव्हा चाखून बघा ना सर, लिफ्ट तर थांबलेलीच आहे, ती उत्तरली. त्यानं तिला हळूच लिफ्टच्या कोपऱ्यात ओढलं. ओठ ओठावर, दात हळूच मानेवर आणि दोघं थरथरत होते. तिच्या सावरलेल्या चोळीमधून त्याच्या ओठांनी वाट काढली, जणू तिनं स्वतःला पूर्णपणे अर्पण केलं होतं. घ्या सर, तुमच्या हवसला माझा देह कमी पडू नये. त्याचं शर्ट पण तिनं ओढून काढलं आणि त्याच्या सीनेवर ओठ फिरवायला सुरुवात केली. तिच्या श्वासांचा वेग वाढत होता. त्याच्या स्पर्शानं तिचं अंग जणू वितळत होतं. त्या बंद लिफ्टमध्ये त्यांच्या श्वासांचं संगीत एका नव्या जवळिकीला आमंत्रण देत होतं. त्या क्षणाला ना शब्द लागले ना परवानगी. दोघंही त्याच ओघात हरवले आणि श्वास थांबले. त्या बंद लिफ्टमध्ये आता त्या दोघांचा चालू होता. त्यांच्या देहांच्या भिडण्याचा आवाजच जणू त्या क्षणाचं संगीत होता. तिचा आवाज दाट, वेगवान आणि पूर्णतः कंट्रोल सोडलेला. त्याच्या स्पर्शानं ती पूर्ण विरघळली होती.